विनोदभाऊ भोसले यांचा विरोधकांवर हल्लाबोल, विरोधक कोमात. आई संघटना महाराष्ट्र राज्याचे सचिव व बहुजन क्रांती सेनेचे युवा प्रदेशाध्यक्ष विनोदभाऊ भोसले यांनी विरोधकांची चांगलीच जिरवणूक केली आहे. जनतेच्या प्रश्नावर आवाज उठवताना आणि न्यायाविरुद्ध लढा देताना त्यांनी विरोधकांना दिलेला गंभीर टोला राज्यभर चर्चेचा विषय ठरला आहे. आम्ही लढतो ते जनतेच्या न्यायासाठी, गरीब, शेतकरी, कामगार, महिला आणि विद्यार्थ्यांच्या हक्कासाठी. विरोधकांना हे पचत नाही, पण जनतेचा पाठिंबा हेच आमचं बळ आहे, असं ठाम शब्दात विनोद भाऊंनी विरोधकांना सुनावले आहे. त्यांच्या आक्रमक भूमिकेमुळे अनेक विरोधक गोंधळलेले दिसत असून जोमात विनोद भाऊ, विरोधक कोमात अशी घोषणा कार्यकर्त्यांच्या तोंडी उमटली आहे. महाराष्ट्रातील विविध ठिकाणी संघटनेच्या माध्यमातून उभ्या राहिलेल्या लढ्यामुळे विनोद भाऊंची प्रतिमा तरुणाईचे प्रेरणास्थान म्हणून अधिक बळकट झाली आहे. आगामी काळात विरोधकांवर आणखीन तीव्र हल्लाबोल करण्याचा इशारा देत विनोद भाऊ भोसले यांनी पुन्हा एकदा सिद्ध केलं आहे की हक्क आणि न्यायासाठी लढणारा आवाज कधीच दाबला जाणार नाही.
सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, जय शिवराय, जय आदिवासी. मित्रांनो, आम्ही बघतोय की गेल्या अनेक दिवसांपासून अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांच्या न्याय हक्कासाठी आई संघटना महाराष्ट्रभर भांडत आहे. तर काही संघटनांचं पोट दुखायला लागलं आणि ह्या संघटना आता आई संघटनेवरती टीका करायला लागल्या. तर मला एक म्हणायचं आहे, आई संघटना ही काय आत्ता आलेली संघटना नाही आहे, ही पहिल्यापासून आई संघटना अस्तित्वात होती आणि या आई संघटनेचं काम गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत आई संघटनेचं काम आहे. मला जे टीका करतात, ज्या टिप्पणी करतात, या लोकांना एक सांगायचं आहे, काही लोक म्हणतात की आई संघटनेचं रजिस्ट्रेशन नाही आहे. आम्हाला ते म्हणायचं आहे, आई संघटनेचं रजिस्टर नाही आहे. मी म्हणतो जे लोक हा आरोप करतात त्यांना अकली नाही आहे, त्यांचा अकली कुठेतरी शेण खायला गेलेले आहेत, कारण की त्या लोकांना कॉमन सेन्स नावाची चीज नाही आहे. आर्टिकल 19, आर्टिकल 21 जर राईट दिलेला आहे तर तुम्हाला तुमचा आजार रजिस्टर विचारण्याचा राईट कोणी दिलेला आहे? जर आम्हाला जर राईट विचारायचा आहे तर राज्य सरकार बघेल, तुम्ही त्याचा लोड घेऊ नका. काही महिलांचं त्यांची संघटना रजिस्टर नाही, त्यांना हे करा. अगं बाई, अगं ताई, अगं माई, तुझी संघटना ठीक आहे, पण तुझी संघटना जी आहे, तुझ्या संघटनेमध्ये तू एक काम करती, आम्हाला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तळागाळातले शोषितांचे, पीडितांचे प्रश्न जे असतात ते मांडावं लागतात, त्यांना न्याय द्यावा लागतो. आणि न्याय देत असताना आमच्या रस्त्यामध्ये आमदार जाऊ, खासदार जाऊ, मंत्री जाऊ, संत्री जाऊ, त्याच्या बोकांडी बसण्यासाठी आम्ही आई संघटनेचे पदाधिकारी खमके आहेत, सक्षम आहेत. आम्हाला कोणाची देणं घेणं नाही. आम्हाला एक म्हणायचं आहे, आम्ही कोणाच्या संघटनेवर टीका करत नाही. तुम्ही लोकशाही मार्गाने तुम्ही तुमचा अधिकार बजावतात, आम्ही लोकशाही मार्गाने आमचाही अधिकार बजावतो. आणि अधिकार बजवत असताना आम्हाला बाबासाहेबांनी जो अधिकार दिलेला आहे, बाबासाहेबांनी जी राज्यघटना दिलेली आहे, बाबासाहेबांनी जे आम्हाला अधिकार, समता, स्वतंत्र, बंधुत्व दिलेलं आहे, या अनुषंगाने आम्ही भांडतो. मग आमची संघटना रजिस्टर आहे किंवा नाही हे लोकसभा बघेल, राज्यसभा बघेल, तुम्ही टेन्शन घेऊ नका. आणि बरं ठीक आहे, बघायचंच असेल तर महिलांना देखील मला एक म्हणायचं आहे, आई संघटना जर रजिस्ट्रेशन नसती तर मुंबई आझाद मैदानावर आम्हाला परवानगी दिली असती का? एवढे मोठमोठे मॅटर मी जे बघतो, एवढ्या मोठमोठ्या प्रकरणांमध्ये मी जातो, या प्रकरणांमध्ये माझ्यावरती गुन्हा दाखल झाला नसता का? मग आई संघटनाचं धोरण एक आहे, आई संघटना कोणाकडून पैसे घेत नाही, त्याच्याकरता ही सक्षम भूमिका आहे. आणि ह्या महिलांचं कसं आहे, इकडून पैसे घ्यायचं, तिकडून पैसे घ्यायचं आणि स्वतःचं घर भरायचं. आई संघटनेचे पदाधिकारी पैसे घेत नाही, कारण की आई संघटना जी आहे, जी मुवमेंट जी लढत आहे ही. आणि सगळ्यात महत्त्वाचा मेन विषय असा, आई संघटना आता तुम्ही म्हणता आई संघटना फक्त महाराष्ट्रातच काम करते का? आई संघटना कर्नाटकमध्ये देखील काम करायला लागली, आई संघटना बिहारमध्ये देखील गेली, आई संघटना जी आहे दुसऱ्या राज्यांमध्ये देखील प्रचलित होते. म्हणजे आई संघटनेचा जो वचक आहे तो संपूर्ण देशभरामध्ये काम करायला आई संघटना सक्षम आहे. त्याच्याकरता ज्या टीका करतात, आम्ही आतापर्यंत एवढे आंदोलनं केले, आतापर्यंत तेवढे आंदोलनं केले, आणि काही म्हणे आई संघटना 1.5 वर्षापूर्वी आली, मला त्यांना देखील म्हणायचं आहे. काही म्हणे की आमची संघटना 60 30 वर्ष झाले, 40 वर्ष झाले, मला त्यांना म्हणायचं आहे, मग आता 30-40 वर्षानंतर माणूस म्हातारा होतो, त्यांनी रिटायरमेंट घ्यावा. आणि आई संघटना जर 1.5 वर्षात आलेली आहे तर आई संघटना ही नवतरणी आहे. मग आई संघटना धावपळ करू शकते, इकडं नाही तर तिकडं जाऊ शकते. मग ही ॲक्टिव्हिटी करण्याची जी ताकद आहे ती आई संघटनेमध्ये. आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या अध्यक्ष वंदनाताई संसारे, आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या उपाध्यक्ष संगीताताई कडाळे, आई संघटना महाराष्ट्र राज्याचे सल्लागार बाजीरावजी घाटे सर, आई संघटना महाराष्ट्र राज्याचे कार्याध्यक्ष माधवजी माने सर, आमचा लातूर जिल्ह्यातल्या मंगलताई सोनकांबळे असतील, आमच्या मनीषाताई माने असतील, आमच्या जालना जिल्ह्यातल्या त्यांच्याकडे अर्धा वेळ परिचारिका महिलांची जबाबदारी नंदाताई घुगे असतील, नागरिक काका असतील, अशा असंख्य महिला, असंख्य हे या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये काम करतात. त्याच्यामध्ये नागरताई चौरे असतील, आमच्या जळगाव जिल्ह्यातल्या सुवर्णाताई पाठक असतील, स्वातीताई गायकवाड असतील, अशा असंख्य महिला, आमच्या रायगड जिल्ह्यातील ज्योतिताई मते असतील, नंदाताई घुगे असतील, आशाताई साळुंके असतील, अशा असंख्य महिला. आता एखाद्या जिल्ह्याचं नाव माझ्याकडून राहून गेलं असेल, पण आमच्या आई संघटनेची मुवमेंट आहे, जरी एखाद्याचं नाव राहून गेलं ना तरी त्याला पदरात घ्यायचं काम आमची आई संघटना करते. आई संघटना ही फक्त गल्लीत काम करत नाहीये, तर आता दिल्लीपर्यंत देखील यांनी यांचं सूत्र हलवलेलं आहे. अरे मुख्यमंत्र्याला देखील भाग पाडलं रे आम्ही विचार करायला. म्हणजे ही आई संघटनेची मुवमेंट, आई संघटनेचे धोर्य, ध्येय, धोरण ही मुवमेंट वेगळी आहे. या मुवमेंटच्या हिशोबाने आम्ही काम करतो. मी मुद्दाम कोणावर टीका करत नाही आणि टीका जर करायची असली तर टीका सहन करायची देखील सहनशीलता आपल्यामध्ये असली पाहिजे. कारण की एक गोष्ट लक्षात असू द्या की टीका करायला लागलो तर आई संघटनेचे देखील पदाधिकारी एवढ्या वरच्या लेवलचे आहे, तर आई संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी जर तोंड खोलले तर मी तर म्हणतो आपण समाजामध्ये तोंड दाखवायच्या लायकीचं राहणार नाही. एवढ्या उच्च स्तराची विचारधारणी देखील आई संघटनेची आहे. पण आई संघटना या शब्द, आई या शब्दामध्ये ममता आहे. ममतेला अनुसरून आम्ही आया बहिणींच्या सगळ्यांचे प्रश्न मांडण्याचं काम या ठिकाणी करत असतो आणि या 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 गोष्टींना कुठेतरी वाव मिळेल याच अनुषंगाने आम्ही आई संघटनेचं काम करतो. आणि 25 तारखेला आपला आई संघटनेचा भव्य स्वरूपाचा आंदोलन आपण मुंबई आझाद मैदान या ठिकाणी ठेवलेलं आहे आणि या आंदोलनामध्ये आपण आपल्या ताकदीनं या ठिकाणी यायचंय. आणि एखाद्या संघटनेचा लीडर म्हणत असेल की आई संघटनेच्या कार्यक्रमाला जायचं नाही, तर मला एक म्हणायचं आहे, 4 दिवस 10 दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघ म्हणून जगा. तुमच्या जीवाचं, तुमच्या जगण्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचं आव्हान देखील या ठिकाणी देतो. आणि सगळ्या माझ्या अर्धवेळ स्त्री परिचारिका जेवढ्याही माझ्या माय माऊली सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, सगळ्यांनी ह्या आंदोलनामध्ये सामील व्हा. कारण की आई संघटनेनं जो निर्णय घेतलेला आहे आणि आई संघटनेच्या निर्णयाला ज्यांनी उत्तर दिलेलं आहे, या सरकारने 6,000 आपल्याला भेटणार आहे ते मान्य झालेलं आहे, पण ते आपल्याला कागदोपत्री आणि इतर गोष्टींचा फरक देखील घ्यायचा आहे. नुसता 6,000 कशाला घेता तो? 2015 पासून तर 2027 पर्यंतचा, 2025 पर्यंतचा तुम्ही दोन निधी म्हणजे निधी म्हणण्यापेक्षा फरक देखील आम्हाला 2025 पर्यंतचा फरक देखील या ठिकाणी सरकारकडून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी आई संघटना तीव्र स्वरूपामध्ये या महाराष्ट्रामध्ये आंदोलन पुकारलेलं आहे. त्याच्यामध्ये माझ्या 12 आलुतेदार सगळ्यांना घेऊन हे काम आम्ही उभं केलेलं आहे आणि सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, सगळ्यांनी याच्यामध्ये सामील व्हा आणि आई संघटनेचा हात बळकट करा. जय भीम, जय संविधान, जय आदिवासी, जय शिवराय.